Chhatrapati Sambhajinagar A B S boys Ganesh Utsav Mitrmandal Sambhajinagar यांच्या वतीने आज सकाळी सी सी टी व्ही लावून सर्वत्र उद्घाटन करण्यात आले. यावर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाच्या वतीने गणेश उत्सव डॉल्बीमुक्त साजरा करून एक संकल्प केला असून साऊंड सिस्टीमला फाटा देत जयसिंगपुरात सी सी टी व्ही camera व भागातील पिण्याच्या पाण्याचे बोर बसवण्याचा संकल्पसुद्धा तयार केला आहे. तसेच प्रत्येक भागात सी सी टी व्ही बसवण्यात आले आहे. प्रत्येक भागात सुरक्षिततेला प्राधान्य. शहरातील संभाजीनगर नांदणी रोडला जयसिंगपूर कॉलेज गेट, मालू हायस्कूल शाळा, छत्रपती संभाजीनगर मित्रमंडळ चौक, ए बी एस बॉईज मित्रमंडळ, बावन्न झोपडपट्टी, कलावती मंदिर, शिवसागर कॉलनी, काडगेमळा, श्री महालक्ष्मी मंदिर, शाहूनगर, शांताराम मस्जिद, रामनगर, औचितनगर अशा सर्व ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. मंडळाचे मार्गदर्शक श्री विनायक गायकवाड यांच्या संकल्पनेतून हे नियोजन केले असून या कार्यक्रमासाठी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन समारंभासाठी आलेले प्रमुख पाहुणे जयसिंगपूर नगरीचे पी I Satyavan हाकेसाहेब, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरेसाहेब, उद्योजक योगेश बलदवा शेटजी, माजी नगरसेवक बजरंग खामकर, सुजित काळे, अजित पवार, मानतेश लंबोगोळ, दीपक शेडबाळे, कैलास देशमुख, अभिजित यादव, पवन भंडारे, गणेश आवळे, सौरभ तिवडे, तेजस कोळी, सूरज आवळे, आर्यन भंडारे, अविनाश हडपत, अभिषेक भंडारे, राहुल आवळे, सुमित गायकवाड, सिद्धार्थ परीट, हर्षद भंडारे, श्रावण काळे, दीपक सकट, शाहिद सय्यद, राज भंडारे, विशाल पुजारी, संग्राम भंडारे, बबलू शेडबाळे, रमेश आवळे, श्री भंडारे, निलेश चव्हाण व मालू हायस्कूलचे सर्व शिक्षक, संभाजीनगरचे सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला.